मस्तपैकी आपली एका मच्छीपासनं माशांपासनं म्हणजे मांदेलींपासनं मी रस्सा आणि कुरकुरीत मांदेली दाखवलेली आहे. तर ती कशी बनवायची तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त नॉनव्हेजची रेसिपी पाहणार आहोत. तर आज मी तुम्हाला मांदेली रस्सा आणि mandeli fry असे दोन प्रकार दाखवणार आहेत. तर इथे मला मस्त तुम्ही पाहू शकता अशी मांदेली फ्रेश मांदेली मिळालेली आहेत. तर आता ती साफ करण्यापासून तर बनवण्यापर्यंत मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण ही कशी साफ करायची ते मी दाखवणार आहे तुम्हाला. आता इथे मी मोरवीचा वापर करत आहे, तुम्ही सुरीचा सुद्धा वापर करू शकताय. तर सर्वात प्रथम आपल्याला याचे खवले असे काढून घ्यायचे. तर हे पहा, सहज निघतात ते. त्यानंतर आपल्याला जे त्याचं तोंड आहे त्याचं तिरकं कापून घ्यायचं आहे आणि जी काही घाण आहे पोटाची ती वगैरे काढून घ्यायची. थोडीशी शेपटी कट करून घ्यायची आणि हा सुद्धा पिसारा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा मांदेली साफ करून घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा एक दाखवते तुम्हाला. हे बघा, खवले हे शेपट शेपटी ह्या साईडला पकडून तोंड ह्या साईडला पकडायचं आणि ह्या दिशेला असं हे करायचं. अगदी सहज निघतात ते. म्हणजे तुम्हाला मच्छीवाल्यांनी साफ वगैरे करून नाही दिलं, घरी करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि असं याचं तोंड तिरकं कापून घ्यायचं आहे आणि जी काही पोटातली घाण वगैरे आहे ते आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. हा जो पिसारा आहे तो मी काढून घेते. हे पहा, आता अशा प्रकारे मी सर्व मांदेली साफ करून स्वच्छ तीन ते चार वेळा पाण्याने मी धुवून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व मांदेली मस्त साफ करून आणि धुवून घेतलेली आहेत. तर याची आपण अर्ध्याची रस्सा बनवणार आहोत आणि अर्धे आपण मस्त असे कुरकुरीत फ्राय करून घेणार आहोत आणि तेही आमच्या आगरी कोळी पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे पहा, आपण एक टोप घेतलं आणि त्यात मी तेल घेतलेलं आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम मांदेली रशातली मांदेली बनवायचं म्हणजे मांदेलीचं कालवण. तर आता इथे मी ठेचलेलं लसूण आणि मिरची हे घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यातच हे थोडंसं परतून झाल्यावरती टोमॅटो घालायचं आहे आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला लसणाबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्यांचा रस्सा म्हणजे खूप छान लागतो, एकदा बनवाल तर तुम्ही वारंवार बनवाल मांदेलींचा रस्सा. तर आता आपलं हे झालंय थोडंसं परतून. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर आपली मांदेलीची क्वांटिटी कमी आहे म्हणून त्या हिशोबाने आपण मीठ घालणार आहोत. त्यानंतर मी ते हळद घालते आणि आगरी कोळी मी मसाला घालणार आहे. आता तुम्ही तुमचा कोणताही घरगुती अवेलेबल मसाला आहे तो तुम्ही घालू शकता. थोडंसं आता हे आपल्याला व्यवस्थित मसाले परतून घ्यायचं आहे.
आता आपले मसाले सुद्धा परतून झालेत. तर आता आपण आपली मांदेली घालूया यात. आता आपल्या गरजेनुसार आप-, जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार आपण आता पाणी घालणार आहोत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला आता थोडी फास्ट ठेवायची, म्हणजे एक उकळी आणून द्यायची आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण देऊन ठेवणार आहे, ताटावरती थोडंसं पाणी ठेवणार आहे आणि उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही स्लो करणार आहे. तोपर्यंत आपण आपले फ्राय मांदेलीना कशी आपण फ्राय मसाला लावून घ्यायचा आहे ते बघूया. तर आता इथे आपल्या एकीकडे रशाला उकळी आलेली आहे चांगली आणि मी आता गॅसची फ्लेम स्लो केले. तर तिथपर्यंत आपण आपल्याला मसाला लावून घेऊया मांदेलींना. आता मी थोडंसं लिंबू पिळून घेते. लिंबू झाल्यानंतर आपण यात ठेचलेलं लसूण घालणार आहोत. त्यानंतर आपण चवीनुसार यात मीठ घालूया, हळद घालते आणि घरगुती मसाला घालते. आता व्यवस्थित हे सर्व ह्याला चोळून घेऊया आपण. तर हे बघा, आता याला व्यवस्थित चोळून सुद्धा झालंय. तर आता हे पाच दहा मिनिटं आपण असंच ठेवूया मॅरिनेट होऊन, म्हणजे जेणेकरून आपल्या मांदेलीला हा मसाला लावून जाईल. तोपर्यंत आपण आपली रशातली मांदेली पाहूया. चला तर पाच मिनिटं झालेले आहेत, आता आपण आपली मांदेली पाहूया. वा, तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग आणि चवीला सुद्धा तेवढंच भारी असणार आहे. तर ही मांदेली लगेच शिजतात, याला फारसा वेळ काय लागत नाहीये. तर आता इथे मी चिंचेचं पाणी टाकणार आहे, म्हणजे चिंच मी पंधरा ते वीस मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती. तर हे मी पाणी आंबट पाणी घालणार आहे. तर आमच्या इथे ह्याला मांदेलीचं आंबट बोलतात, काही ठिकाणी मांदेलीचं कालवण बोलतात, काही ठिकाणी रस्सा बोलतात. तर हे आंबट म्हणून आम्ही इथे चिंचेचं हे पाणी घालणार आहे. तर खूप भारी टेस्ट येते हे पाणी घातल्यामुळे. आणि आता तुम्हाला मी दाखवते, इथे मी सुकं खोबरं आणि कांदा गॅसवरती मी भाजून घेतलं होतं आणि त्याचं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं वाटण. तर हे वाटण आपल्याला घालायचं आहे यात, तर याच्यामुळे खूपच भारी टेस्ट लागणार आहे. तर आता हे घालूया आपण याच्यात. आणि याच्यामुळे कसं रशाला आपल्या मस्त दाटसर असं टेक्स्चर येणार आहे आणि चवसुद्धा भारी लागणार आहे. मिक्स करून घेऊया आपण आता हे. आणि अगदी दोन ते तीन मिनटं पुन्हा आपण झाकण देऊन ठेवणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपण जे वाटण आणि चिंचेचं पाणी घातलं ते अगदी मांदेलीमध्ये व्यवस्थित मुरून जाईल. तर आता दोन ते तीन मिनटं आपण वाट पाहूया. चला दोन ते तीन मिनटं झालेले आहे, आपण पाहूया आपली मांदेली.
वा, तुम्ही पाहू शकताय किती भारी झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मस्त आपली गरमागरम मांदेली तयार झालेली आहेत. तर आता आपण मांदेली कशी फ्राय करायची ते पाहूया. आता आपल्याला मांदेली फ्राय करायची आहे. तर इथे मी रवा घेतला आहे. तर रव्यामुळे आपल्या मांदेलीना कुरकुरीतपणा येणार आहे. तर आता ह्या रव्यात आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. म्हणजे आपण कसं रव्याचं कोटिंग केलं तर आपला आतमध्ये तर मसाला आहे, पण वरतून रवा थोडा अळणी अळणी असं लागेल. आणि थोडंसं अगदी लाल तिखट घालते. हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि इथे मांदेलींना वरतून मी कोथिंबीर थोडीशी लावते. तर कोथिंबीरीमुळे मस्त असा टेस्ट येणार आहे आपल्याला. मिक्स करून घेऊया सर्वांना. आता मांदेली कशी आपल्याला व्यवस्थित ह्या रव्यामध्ये असं कोटिंग करून आणि मग फ्राय करायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला कोटिंग करायचे. तर अशा प्रकारे आता मी सर्व मांदेली व्यवस्थित कोटिंग करून घेते. एकीकडे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व मांदेलींना मस्त रवा लावून घेतलाय. आता आपण फ्राय करायला घेऊया. आता आपण इथं पॅन घेतलाय आणि तेल आपलं चांगलं तापलंय. तेल चांगलं तापवून घ्यायचंय आणि मग आपली मांदेली हळूहळू यात सोडायची आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे आता आपण सर्व मांदेली फ्राय करून घेऊया आणि फास्ट फ्लेमवरती करायचं आहे. एकदा टाकून झाली का आपण लो फ्लेमवरती मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व मांदेली फ्राय करत ठेवले आणि गॅसची फ्लेम ही स्लो ठेवलेली आहे. एका बाजूने व्यवस्थित खरपूस झाली की आपण पलटी करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपलं वरचं जे कवर आहे थोडंसं सुकं पडलंय, याचा अर्थ आपलं खालून आता मांदेली झाली आहे. आता आपण पलटी करूया. आता हे सुद्धा फल पलटी करताना ना गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करायची, म्हणजे आपली ही बाजूसुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होईल. हे पहा, आता अशा प्रकारे आपण सर्व मांदेली पलटी करून घेणार आहोत. आणि मग पलटी करून झाल्यावरती गॅसची फ्लेम आपल्याला पुन्हा स्लो करून पुन्हा खालची बाजू खरपूस फ्राय करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे मी सर्व मांदेली पलटी करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, आपलं मस्त मांदेलीचं कालवण, मांदेलीचा रस्सा बोला, आंबट तयार झालेला आहे आणि अगदी क्रिस्पी अशी आपली मांदेली सुद्धा तयार झाली आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान. तर तुम्हाला मी आता दाखवते ती किती क्रिस्पी झालेली आहे. हे पहा, मी आता तुम्हाला दाखवते आवाजानुसार ती किती कुरकुरीत झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार झाली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.